बदलापूरच्या राजकारणात आज आनंद, उत्साह आणि जल्लोषाचा माहोल पाहायला मिळाला. प्रविण राऊत यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर आज ते स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडून आले. या घोषणेनंतर मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते आणि समर्थक एकत्र जमले. टाळ्यांचा कडकडाट, घोषणाबाजी आणि अभिनंदनाच्या शुभेच्छांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. निवडीनंतर आनंद व्यक्त करत प्रविण राऊत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केले. तसेच स्वर्गीय मोहन राऊत यांच्या प्रतिमेला फुलांचा हार घालून विजयाचा गुलाल लावला. या आनंदाच्या क्षणी पत्नी शीतल राऊत यांच्या चेहऱ्यावर आनंद विशेष लक्ष वेधून घेत होता. यावेळी अनेक भाजपचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते उपस्थित राहून त्यांनी प्रविण राऊत यांचे मनापासून अभिनंदन केले. आजचा दिवस फक्त एका पदाच्या घोषणेपुरता मर्यादित नाही, तर नव्या जबाबदारीचा आणि नव्या विश्वासाची सुरुवात आहे. प्रविण राऊत नगरसेवक म्हणून निवडून आल्याने समर्थकांमध्ये नवा जोश, नवी उमेद पाहायला मिळते. प्रतिनिधी पूजा दैत, Badlapur News Channel, Badlapur.